Vyaghra shauryam.
आज रोजी रावेर शहरांमध्ये रावेर नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून संगीता भास्कर महाजन यांना भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी तिकीट दिलेले आहे. अमोल हरिभाऊ जावळे यांनी तिकिटाची घोषणा केल्यावर संगीता भास्कर महाजन यांनी रावेर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदाचा अर्ज दिला असून एकूण भारतीय जनता पार्टीचे 24 उमेदवार 5 वाजेपर्यंत घोषित करण्यात येणार असून लवकरच कोणाचा विजय होतो ह्याकडे रावेर जनतेचे लक्ष लागून आहे. नगराध्यक्ष पदासाठी 5 ते 7 महिलांनी अर्ज भरले असून नगराध्यक्ष पदाची वर्णी कुणाला लागेल याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे.
पक्षांनी मला जबाबदारी दिली मला, याच्याबद्दल पक्षांचा आभार.
काय विजन आहे पुढे?
हा, विकास करू. पक्ष जे सांगतील ते विकास करू.
आपण रावेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांच्या फॉर्म भरण्याच्या निमित्तानं उपस्थित झालेलो आहे. मला विश्वास आहे की केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार यांच्या योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातनं आणि शहरी भागातनं फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे. सामान्य घटक जो आहे त्या सामान्य घटकापर्यंत फार विकास होत आहे आणि म्हणून त्या भागाची अतिशय
उमेदवार, भारतीय जनता पार्टी युतीचे उमेदवार संगीताताई भास्कर महाजन यांची जी आज प्रचंड रॅली निघालेली आहे, ती रॅली म्हणजे प्रचंड बहुमताचा आज शिक्कामोर्तब या रावेरच्या जनतेने केलेला आहे. माननीय नामदार गिरीश भाऊंच्या नेतृत्वात अमोल जावळे यांचं कार्यकुशल नेतृत्व यामुळे निश्चितपणे
आज आपण नगराध्यक्षाची उमेदवारी आज जाहीर केली आहे. आज सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष सगळ्यांनी फॉर्म भरले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीची इथे सगळे उमेदवार दिले गेलेले आहेत. आज जसं आपण आता पूर्ण रॅली पाहिली, त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे, जसं आपण मागच्या वर्षी पाहिलं, आपल्याला ते दिसत आहे की रावेरच्या लोकांना सगळ्यांना भारतीय जनता पार्टीवरती, आमच्या सगळ्या नेतृत्वांवरती खूप भरोसा आहे, खूप विश्वास आहे आणि ह्या विश्वास मला वाटतं ह्या पुढच्या इलेक्शनमध्ये कायम असणार आहे.
केला, काय शक्ती प्रदर्शन केलं, काय सांगायला बाबतीत?
आज भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या उमेदवार म्हणून सौ संगीता भास्कर महाजन यांना या ठिकाणी पक्षाने तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व या जो भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे काही उमेदवार यांचं सुद्धा नाव जाहीर झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष होण्याकरता या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि जीवाचं रान करून या ठिकाणी सर्व
विकास खुंटला होता तो आता तो भरून काढू. आमच्या या रावेर विधानसभेचे कर्तव्यदक्ष अमोलदादा जावळे यांचं बारकाईने या रावेर शहराकडे सर्व दूर लक्ष असते आणि कोणत्या भागामध्ये काय करायचं आहे ते करणार आहे. रावेर शहरामध्ये 26 कॉलन्या, म्हणजे जेव्हापासून हद्दवाढ झाली तेव्हापासून सर्व ग्रामीण भागामध्ये नवीन जे हद्द वाढली त्या भागामध्ये लोकांना खूप अडचणी आहे, त्या अडचणी आता 100% दूर करू आणि आमचा जो जाहीरनामा असेल त्याप्रमाणे संपूर्ण गावाचा विकास म्हणजे अतिशय सुंदर गाव, स्वच्छ गाव आणि पाणी वगैरे आम्ही सर्व करू.
दादा, केंद्रामध्ये महायुती सोबत आहेत, राष्ट्रीय स्टेटमध्ये पण महायुती सोबत आहे, इकडे राष्ट्रवादी तुमच्या सोबत नाही आहे, काय म्हणताल?
इथे महायुतीचे काही उमेदवार मोजके जे उमेदवार त्यांच्याकडे उपलब्ध होते ते उमेदवार ते आमच्या सोबत आहेत आणि बाकीच्या महायुतीबद्दल आमचे नेते तुम्हाला सांगतील. शालिक भाऊनी या ठिकाणी प्रश्न विचारला की बाकीचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याबद्दल काय, आमच्या नेत्यांनी या ठिकाणी एबी फॉर्म सर्वांचे दिले, तुम्हाला 5 मिनिटात त्या ठिकाणी यादी मिळेल, कोणीही शंका करू नये. आणि मी परत एकदा सर्वांना विनंती करतो, ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी हजर राहिलात त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा आहे, त्या पद्धतीने आपण सर्वजण सोबत राहू एवढं या ठिकाणी बोलतो.
Vyaghra shauryam.